मंडळी, आज आपण चाटचा एक वेगळा प्रकार बघणार आहोत, मसाला पुरी. ह्या अशा कडकडीत उन्हाळ्यात घरात जेवायला तर कुणाला नको असते, मात्र चटपटीत खायला हवं असतं. मग अशावेळी ही मसाला पुरी करून बघा, करायला खूप सोपी आहे आणि तेवढीच टेस्टी आहे. बरं, एरवी चाट म्हटलं, रगडा म्हटला की आपण पांढरा वाटाणा वापरतो, जो पोटाला बाधायची शक्यता असते. इथं मात्र आपण मटार वापरून, हिरवे मटार वापरून हे चाटचा प्रकार केलेला आहे, जो पोटाला अजिबात बाधत नाही. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आता प्रथम मी मटारचे दाणे घेतले आहेत. दोन वाट्या मटारचे दाणे इथं मी वापरले आहेत. चार ते पाच जणांसाठी हे प्रमाण तुम्ही वापरू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रोझन मटार वापरू शकता किंवा हिरवे वाटाणे भिजवून तेही वापरू शकता. तसेच मी दोन मीडियम बटाटे घेतले, त्याची सालं काढून मोठे मोठे काप करून घेतले. आता अंगासरशी पाणी घालून, म्हणजेच हे मटार भि बुडेसपर्यंत पाणी घालून कुकरला ह्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण एक ग्रेव्हीची तयारी करू. ह्यासाठी मी काय केलं, एक चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये एक चमचा जिरे, एक दालचिनीचा तुकडा आणि पाच सहा लवंगा घातल्या. हे मसाले तेलामध्ये चांगले परतल्यानंतर त्यात एक कांदा साधारण मोठा चिरून त्यामध्ये घातलेला आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे, त्यामुळे मी कांदा मोठाच चिरला. तसेच आता ह्याच्यात दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा कांदा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटो, तो सुद्धा मी मोठा मोठा चिरून घेतलेला आहे आणि तो ह्यामध्ये परतत आहे. टोमॅटो शिजेसपर्यंत हे मिश्रण चांगले परतून घ्यायचे आणि असेच गार करायला ठेवायचे. तोपर्यंत इथं आपला कुकर झालेला आहे. तुम्ही बघू शकता मटारचे दाणे आणि बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. आता ह्यातले एक दोन चमचे मटारचे दाणे बाजूला काढून ठेवूया, का ते मी सांगतेच आहे, आणि उरलेलं सगळं छान मॅश करून घेऊया. बघा, मस्तपैकी सर्व मिश्रण मटारचे दाणे आणि बटाटे मॅश करून एकजीव करून घेतले. आता तोपर्यंत कांदा, टोमॅटो, मिरची गार झालेली आहे. ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली. मूठभर कोथिंबीर आणि मूठभर पुदिना घातलेला आहे. तसेच शिजवलेले जे मटारचे दाणे मी बाजूला ठेवलेले दोन चमचे, ते यामध्ये घालते आणि ह्याची छान ग्रेव्ही करून घेते. मटारच्या दाण्यामुळे बघा ग्रेव्ही कशी छान दाटसर एकसंध झालेली आहे. आता काय करायचं, दोन चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा धनेपूड घातली, अर्धा चमचा गरम मसाला घातला आणि अर्धा चमचा लाल तिखट घातले. आपण हिरव्या मिरच्या पण वापरल्यात ग्रेव्हीमुळे, त्यामुळे तिखट जपूनच वापरा. आता हे तिक मसाले छान तळून घ्यायचे तेलामध्ये आणि त्यानंतर मिक्सरमधून जी आपण बारीक केलेली ग्रेव्ही आहे ती घालायची. ती चांगली तेलामध्ये परतून घ्यायची.
साधारण अर्धा मिनिटाकरता हे मिश्रण आपण चांगलं तेलात परतून घेऊ. आता मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तसेच मॅश केलेला जो आपला मटार आणि बटाटा आहे तो सुद्धा यामध्ये घालून घेऊ. मग हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचे आणि त्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची. आता एरवी चाट म्हटलं, रगडा म्हटलं की आपण पांढरे वाटाणे वापरतो जे पोटाला बाधू शकतात, मात्र आपण इथं मटार वापरलेले आहेत, त्यामुळं हा प्रकार कितीही खाल्ला तरी टेन्शन नाही. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचे आणि एक चांगली उकळी आली की हा आपला मसाला तयार आहे. चला आता डिश सर्व करायला घेऊ. त्यासाठी प्रथम पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या असतात ना त्या घेतल्या, हाताने त्याचा चुरा केला आणि डिशमध्ये पसरून घेतल्या. त्यानंतर ह्याच्यावर तयार केलेला मसाला पसरवायचा. आता बघा ह्यामध्ये आपण मिरची वापरली आहे, पुदिनाही वापरलेला आहे, आंबटपणासाठी टोमॅटोसुद्धा वापरला आहे, त्यामुळे वेगळ्या कुठल्या चटण्या वापरायची गरज नाही. मग याच्यावर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि बारीक शेव भुरभुरायची. पुन्हा एकदा वरून पाणीपुरीची जी पुरी असते ती चुरून घालायची आणि त्याच्यावर थोडासा कांदा घालायचा. तयार आहे आपली चटपटीत अशी टेस्टी मसाला पुरी. ही रेसिपी तुम्हाला माहिती होती का किंवा ही तुम्हाला रेसिपी आवडली का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. आणि मंडळी, असं मस्त मस्त खायचं असेल तर स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त सोप्या पटकन होणाऱ्या चटपटीत रेसिपी आम्ही नेहमीच दाखवत असतो. धन्यवाद.